तर राम राम पराव. मागाशी थोड्या वेळापूर्वी पाऊस आलता आणि पाऊस येऊन येऊन थोडा झालाय आणि रस्त्यावर समजा राडा केलाय. आता गाडीनं जायचं खूपच अवघड झालंय. वरपर्यंत जिथवर चिखल आहे तिथवर चालत चाललोय आणि तिथनं पुढं तर लई चिखल आहे. हे बघा कॅटला घेऊन चाललेलो आहे आपण आणि ह्या रस्त्यावर इतका पण चिखल नाही, पण सकाळी येताना तिथं वरती गाडी अडकली, त्याच्यामुळं खाली काय आणलीच नाही. सकाळी पण थोडा पाऊस झालता, म्हणजे रात्रीचाच पाऊस होता, पण रस्त्यावर तसं चिखल राहिलेला, त्याच्यामुळं गाडी काय खालपर्यंत आणली नाही. आणि हे केळी बघा आपली महिन्यापूर्वी लावलेली, मी व्हिडिओ टाकलाय शॉर्टमध्ये, त्यामुळं काय विषय नाही, तुम्हाला माहीतच असेल. पाक रस्त्याला गाडी लावली, पाक रस्त्यात काय लई चिखल होतोय आणि जाताना तर बघा ह्याच्यापेक्षा बेकार चिखल आहे. यार कुत्र कशाला येईल ए हाड, अरे चिखलात काय काम आहे इथं, आम्हाला चालू वाटणार. ही गाडी गाडी बघा गाडी आलेली, आता वळवायची कशी हीच मोठी पंचायत आहे. बहुतेक दावच बांधावं लागेल चाकाला आता, का नाही गाडी वळवायची आता. हे ना पुढं माझं नाव दिसतंय का, शेतचा ती खोडलंय जरा, पण असू दे काय असतंय त्याला. दाव बांधव आहे कसं बांधावर दाव आता जमन काय मला
अच्छा.
निघान का चिखल दावे.
Five minutes later.
गाडी महाग वाढायची वय, वड वड अरे गावात लय अडकले बेकार. सकाळीच काढायला पाहिजे होता चिखल, आता वाळला पण असन, वाळवायचं लय अवघड आहे लागा. कसं वाळवायचं पुढं? अरे चालू करून घे की त्यापेक्षा, चालू करून घेतलं तर होत नाही. गोडो का बस काय बस बस पुढं जाऊन जास्त अडकून माहिती झालं. अर चाकच घसरतय, चाक घसरतय, मर गाडं खोला का. अरे तू जा की रे घरी, घरी जातो इथं चिखला पाण्याचं काय आहे तुझं. ए घसरायला गाडी घसऱ्या, दमाने जाने दो दमाने, धीरे धीरे. हे आपला रस्ता आहे केळी काढण्यासाठी खास रस्ता केलेला आहे, त्यासाठी केळी काढण्यासाठी. इतर काहीच नाही. पुढं अजून कसला रस्ता चालू होतोय बघा. अरे पड्या रे पड्या पड्या, गाडी कसली घसरली. <laughs> पॅक पॅक झालं, पॅक झालं, काढायचा मटकाट.
चीन टपाक डम डम.
पाना एक आणलं ते एक लय बरं झालं. आता मडगार्ड काढल्यावर गाडी कशी भोंडी दिसते, याकडे टक्कल केल्यावर कसं भोंडं दिसतं, पण त्याला चिडवतात तसं गाडीला कोण चिडवणार. आणि कॅटल्या आपल्या एअर बॅग आहेत, जरी गाडी पडली तरी लागत नाही, गाडी एअर बॅग वरती. एअर बॅगचं काम असतं माणसाला वाचवायचं, पण ही जरा एअर बॅग वेगळी वेगळी म्हणजे ही एअर बॅग फक्त दूध उत्पादक शेतकऱ्याच्याच गाडीला असते, बाकी कुठल्याच गाडीला नसते. तुम्हाला जर पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा, पाच हजाराला एक एअर बॅग बसेल. पण एक चुकलं राव आपलं, सकाळी येतानाच गाडीमध्ये बऱ्यापैकी चिखल अडकलेला, ते काढला नाही म्हणून आता भोगावं लागतंय. चिखल काढून थोडं मडगार्ड बसवायला आपदा होते, कारण आपण थोडीच मेकॅनिक आहे. आता सर्व्हिसिंग पण घरच्या घरीच करावे म्हणतोय, पण ओम म्हणतो मीच मडगार्ड काढून बसवलंय, एक तर माझ्या जीवावर उड्या हाणतोय आणि तू सर्व्हिसिंग करणार, अरे तुझं आयुष्य जाईन असं मला म्हणतो. जरी माझं शिकण्यात आयुष्य गेलं आणि चुकून माकून मी शिकलो तर गॅरेजवाल्यांच्या पोटावर पाय पडन. कसंही मी माणुसकीचा माणूस आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाचा विचार करतो.
बारकी लेकरं कुठे गेलती फिरायला का शाळेतून आले? पाय टेकवताना जरी गाडी पडली तर एअरबॅग आहेतच का पडल्या आहेत आहे त्या, मला वाटलं मागच्या खड्ड्यात पडल्या का काय.
Five minutes later.
आता लागला बघा चांगला रस्ता. आता सत्तर ऐंशीच्या खाली काही स्पीडच नाही. कसं आहे, गाडी कितीच्या स्पीडने पळती ती दाखवलं असतं, पण मीटर बंद आहे. गरिबी हो दुसरं काय नाही. पोचलो बघा घरी. आता मम्मीला मस्तपैकी चहा करायला लावतो. चहाची फुरकी मारताना दाखवली असती पण नको, तुम्ही परत चहा प्यायला आल्यावर साखर कुठून आणणार, साखर किती महाग आहे. त्याच्यामुळे घरी बसा आणि निरोगी राहा आणि चिखला पाण्याचा दमाने जावा.
हंबा हंबा रंबा रंबा कंबा कंबा दुंबा दुंबा बुंबा बुंबा बांबा बांबा.
Cheen tapak dum dum.